हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. मी नेहमी महिलांना सांगत असते की siddh kunjika stotra याचे पठण करा. siddh kunjika stotra म्हणजे जीवनातील यशाची गुरुकिल्ली आहे. ज्या घरात या स्तोत्राचे पठण होते त्या घरात कशाचीच कमतरता भासत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आई भगवतीचा, कुलदेवीचा आपल्यावर आशीर्वाद असतो, तिची कृपादृष्टी आपल्यावर राहते आणि कायम ती आपल्या घरात हसतमुख राहत असते. आणि तिची कृपा राहिल्यामुळे काय होतं की ती म्हणजे प्रसन्न राहते आणि प्रसन्न राहिल्यामुळे आपल्याला ती भरभरून आशीर्वाद देत असते आणि त्यामुळे आपल्याला कोणत्या गोष्टींची कमतरता भासत नाही. म्हणून siddh kunjika स्तोत्राचं प्रत्येक घरात प्रत्येक महिलांनी पठण करणं गरजेचं आहे. आणि आजचा व्हिडिओ खास महिलांसाठी आहे, म्हणून महिलांनी कुठेही स्किप करू नका, पूर्ण बघा. आपण एखादी सेवा करतो ना, तर आपल्याला ती सेवा कशासाठी आहे, त्याचं महत्त्व काय आहे हे जाणून घेणं खूप गरजेचं असतं. तर मी तुम्हाला नेहमी सांगत असते, परंतु siddh kunjika स्तोत्राचं पठण करायला मी तुम्हाला नेहमी सांगते, परंतु आज आपल्याला हेच जाणून घ्यायचं आहे की हे का पठण करावं, हे पठण केल्याने काय होतं, याचं महत्त्व काय आहे, याबद्दलच आज मी थोडक्यात तुम्हाला माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. durga saptshati हा ग्रंथ सगळ्यांना माहिती असेल. या ग्रंथाचं पठण करणं म्हणजे त्याला भाग्य लागतं, परंतु काय होतं, काही कारणास्तव बऱ्याच महिला जॉब करतात किंवा मुलं लहान असतात, वेळेअभावी हे होत नाही. durga saptshati ग्रंथ ज्यांच्याकडे असेल त्यात siddh kunjika stotra याचा उल्लेख केला गेला आहे. तर म्हणून siddh kunjika stotra हे अतिशय प्रभावी, प्रखर आणि चमत्कारी स्तोत्र आहे. ज्या महिलांना दुर्गा सप्तशतीचा पाठ प्रत्येक मंगळवारी, पौर्णिमेला किंवा अष्टमीला करणं शक्य नसेल तर त्यांनी siddh kunjika stotra याचं पठण करावं. कशा पद्धतीने करायचं आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, मला शक्य झालं तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला तो व्हिडिओ देते, तिथून तुम्ही बघू शकता. तर durga saptshati पाठ करणं शक्य नाही झालं, siddh kunjika stotra पठण केलं तरीसुद्धा आपल्याला durga saptshati पठणाचेच तेवढे अनुभव मिळत असतात, ते फायदे होत असतात, म्हणजे त्याचं फळ आपल्याला मिळतं. याच्या पठणाने आपल्या घरातली रोगराई निघून जाते. आपले जे शत्रू असतील, आता शत्रू म्हणजे कसं, जे लोक आपली निंदा करतात, आपल्यावर जळतात असे लोक, त्यांना आपण शत्रू म्हणू शकतो. तर ते लोक म्हणजे त्यांच्यापासून आपला बचाव होतो. काय होतं, कोणी आपली निंदा करतो, कोणी आपल्याविषयी वाईट चिंतत असतं, तर त्यामुळे काय होतं की आपल्यामध्ये निगेटिव्हिटी येते, आपले जे काही कामं आहेत ते होत नाही, दुःख संकट आपल्यावर काही आले तर या स्तोत्राने ते नाहीसे होत असतात. आता याचे फायदे काय आहे? धनलाभासाठी, म्हणजे आता धनलाभ होईल म्हणजे काय होईल, पैसा पडणार नाही आहे. आपल्याला कष्ट मेहनत करायचीच आहे. मी त्या मताची आहे की जो कष्ट करतो ना त्याच्यासोबत स्वामी समर्थ महाराज नेहमी असतात, त्याच्या पाठीशी असतात. त्यामुळे कष्ट करा, मेहनत करा आणि त्यासोबत या स्तोत्राचं पठण केलं तर धनलाभ म्हणजे कसा होणार आहे की म्हणजे तुमचा जो काही इन्कम आहे त्यात वाढ होणार आहे. ज्यांना नेहमी पैशांची कमतरता भासते, काही ना काही कारण असतो, म्हणजे आजारपण असेल, म्हणजे काही ना काही गोष्टी असतील की ज्यामुळे सतत तुमचा पैसा निघून जातो, तुम्हाला पैसा पुरत नाही, म्हणजे साध्या कपड्यांसाठी म्हणा किंवा खाण्यापिण्यासाठी आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी त्यांना कर्ज घ्यावं लागतं. म्हणजे हे कर्ज म्हणजे खूप कर्ज होतं त्यांच्यावर, म्हणजे कर्जबाजारीपणा येतो. तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण केलं म्हणजे तुमच्या नवऱ्यावर जर सारखं सारखं कर्ज येत असेल, कर्ज घ्यावं लागत असेल तर तुम्ही म्हणजे महिला सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करू शकतात. त्या घरातली महिलेने जर केलं, कंटिन्यू करत राहिलं तर नक्कीच तुमची कर्जमुक्ती होणार आहे, कर्जातून तुम्ही बाहेर पडणार आहे, म्हणजे तुमची इन्कम वाढणार आहे. वैवाहिक जीवनात सुख येतं. काही ठिकाणी असं बघायला मिळतं की नवरा बायकोचं पटत नाही. आता थोडेफार खटके तर नवरा बायकोचे उडतच असतात, असं कुठलं घर नाही की म्हणजे नवरा बायकोचं खूप म्हणजे रिलेशन खूप छान आहे. प्रत्येक घरात असं होतं की थोडेफार खटके उडतात, परंतु काही घरांमध्ये असं असतं की रोजचे भांडणं, म्हणजे रोज छोट्या ना छोट्या गोष्टीवरून वाद होतात. तर ते वादांचं रूपांतर काय होतं, मग नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो. तर अशा गोष्टी होणं, तर वैवाहिक जीवनात सुख येतं. म्हणजे तुमचे जर सारखे वाद होत असतील तुमच्या नवऱ्यासोबत तर ते वाद तुमचे मिटणार आहे. आता बऱ्याच जणांना जॉब असतो, तर जॉबच्या ठिकाणी काय होतं की आपला प्रभाव पडत नाही, म्हणजे आपण प्रगती करू शकत नाही. का करू शकत नाही? कारण आपलं अट्रॅक्शन नसतं किंवा एखादं काम आपण चांगल्या पद्धतीने करू शकत नाही. तर असं असेल किंवा तुम्हाला असं वाटतं की माझ्या घरात कायम सुख यावं, दुःख कधी येऊच नाही, तर असं वाटत असेल तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्र याचं पठण करू शकतात. याचं पठण तुम्ही जर कंटिन्यू केलं तर तुमचा नवरा म्हणजे जिथे जॉब करत असेल ते तर कायम त्यांची तिथे प्रगती होणार आहे, सुख तुमच्या घरात येणार आहे आणि म्हणजे त्यांचं म्हणजे त्या ठिकाणी इम्प्रेशन पडणार आहे आणि चांगल्या पद्धतीने ते काम करू शकणार आहे. घरात सततचे वाद म्हणजे मुलांमध्ये वाद होत असतील, तुमचे मुलं तुमचं ऐकत नाही, हट्टीपणा करतात, चिडचिड करतात, म्हणजे अशा गोष्टी तुमच्या घरात होत असतील किंवा एखादं काम आहे जे काम करण्यासाठी तुम्ही खूप म्हणजे मनापासून प्रयत्न करत आहात परंतु ते काम तुमचं पूर्ण होत नाही. म्हणजे जसं म्हणतात ना की घास तोंडापर्यंत आला पण तो तोंडात तुम्हाला घेता येत नाही, असं होत असेल तर तुम्ही या स्तोत्राचं पठण करायला सुरुवात करा, नक्कीच तुम्हाला यातनं मार्ग निघणार आहे. आता मी तुम्हाला हे फायदे सांगितले की म्हणजे सिद्ध कुंजिका स्तोत्र जर तुम्ही पठण केलं तर तुम्हाला अशा पद्धतीने फायदे होणार आहे. म्हणजे कुठलीही गोष्ट आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे तुमच्या घरात कुलदेवीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. म्हणजे कायमस्वरूपी तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न राहणार आहे. अजून आपल्याला काय हवं? आपली आई जर आपल्यावर प्रसन्न राहिली, ती खुश राहिली तर आपल्याला सगळं मिळणारच आहे. कुठलेही दोष असो, पितृदोष, वास्तुदोष किंवा ग्रहांचा दोष, सगळे दोष तुमचे निघून जाणार आहेत. म्हणून आजपासूनच प्रत्येक महिलांनी सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करायला सुरुवात करा. आता हे स्तोत्र पठण करत असताना फक्त एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे उच्चार. थोडंसं ते कठीण आहे पठण करायला. सुरुवातीला मी जेव्हा म्हणजे मी पण सुरुवात केली होती तर त्यावेळेला मला सुद्धा खूप कठीण जात होतं, कारण ते शब्द खूप कठीण आहेत. म्हणून तुम्हाला सुद्धा तसं होणार आहे. जर तुम्ही पहिल्यांदा त्याचं पठण करणार तर त्रास होणार आहे. म्हणून तुम्ही काय करा, पठण करण्याआधी म्हणजे त्याची सुरुवात करण्याआधी रोज तुम्ही मोबाईलवर ते लावायचं आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्र यूट्यूबवर लावा आणि ऐका. जसं तुम्ही ऐकत जाणार तसं ते तुम्हाला उच्चार त्याचे कळणार आहेत, म्हणजे तुमचे उच्चार स्पष्ट होणार आहेत. आणि त्यानंतर पठण करायला सुरुवात करा. कारण काय होतं, आपण कुठली गोष्ट पठण करतो ना, आता सगळ्या सेवा म्हटलं तर संस्कृतमध्ये आहेत, तर आपण जेव्हा ती सेवा करतो तर संस्कृतमध्ये करतो, संस्कृत आपल्याला जमत नाही, तर शब्द चुकायला नको. म्हणजे जो शब्द जसा आहे तसाच तो शब्द उच्चारला जायला पाहिजे. म्हणून ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर तुम्ही मोबाईलवर आधी ऐका, ऐकल्यानंतर तुमचं ते पाठ झाल्यानंतर, तुमचं पाठांतर झाल्यानंतर तुम्हाला या स्तोत्राच्या पठणाची सुरुवात करायची आहे. तर प्रत्येक महिलांनी या स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि याचे अनुभव मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कोण कोण या स्तोत्राचं कधीपासून पठण सुरू करणार आहे हे मला नक्की सांगा. आणि प्रत्येक महिलांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या. जर तुम्ही प्रत्येक महिलांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ दिला आणि त्या महिलांनी या स्तोत्राचं पठण करायला सुरुवात केली आणि त्यांच्या घरात प्रगती होणार आहे, तर तुमच्या घरात सुद्धा होणार आहे. म्हणजे आईचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे तुम्ही एखाद्याला सेवा दिली, त्याच्या घरात काहीतरी चांगली गोष्ट झाली तर तुमच्यासोबत सुद्धा चांगलं होणार आहे. म्हणजे जो नेहमी दुसऱ्याचं भलं करतो, चांगलं करत असतो, तर आपली कुलदेवी सुद्धा त्याची साथ देणारच आहे. परंतु आपण या स्तोत्राचं पठण केलं आणि आपल्याच मनात कपट आहे, आपण दुसऱ्यांविषयी वाईट चिंततो, दुसऱ्यांविषयी जळतो, तर आपल्याला त्याचं काहीच फळ मिळणार नाही. म्हणून कर्म चांगले ठेवा, सगळ्यांना मदत करत राहा, चांगले आचार विचार ठेवा आणि या स्तोत्राचं पठण करायला सुरुवात करा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.